नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये आज आपण कैरीचा मेथांबा करणार आहोत. अतिशय चटपटीत अशी ही रेसिपी आहे आणि खूप झटपट होते. जेवणामध्ये तोंडी लावण्याचा काहीतरी प्रकार पाहिजे असतो, त्यावेळी हा कैरीचा मेथांबा खूप छान लागतो. चला मग रेसिपी स्टार्ट करूया.
इथे मी तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. मी इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही आंबटपणाला थोडीशी कमी असते, गोडसर असते थोडीशी. कैरी घेताना जी घट्ट अशी बघून घ्यायची, म्हणजे कडक असायला पाहिजे कैरी, म्हणजे त्याचा मेथांबा वर्षभर चांगला टिकतो. काही वेळा आतमध्ये पिवळसर पडलेल्या असतात, अर्धवट पिकलेल्या कैऱ्या असतात, त्या घ्यायच्या नाही आहेत. या कैऱ्यांवरती खूप धूळ असते आणि वरचा देठाकडचा जो भाग असतो त्यातनं चीक बाहेर येत असतो, त्याच्यामुळे चिकट पण झालेले असतात. त्याच्यामुळे स्वच्छ कैऱ्या पहिल्यांदा धुवून घ्यायच्यात आपल्याला. ह्या कैऱ्यांना खोबरी आंबासुद्धा म्हणतात बरेच जण. आता मी इथे याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं ह्या कैऱ्या पाण्यामध्ये अशा ठेवायच्या, म्हणजे आतमधनं रसरशीतसुद्धा होतात आणि मुख्य म्हणजे वरती जी चिकटपणा असतो तो सुटतो. एक पाच दहा मिनटं झाली होती, मी पाण्यामध्ये ही कैरी भिजत ठेवली होती. आता ह्या प्रकारे हाताने स्वच्छ चोळायची आहे आणि त्यानंतर ही पाण्याखाली आपण म्हणजे नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळा, म्हणजे वरचा कैरीचा जो चिकटपणा आहे तो सगळा निघून जातो. आता इथे मी या तिन्ही कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या कैऱ्या कॉटनच्या कपड्याने किंवा टॉवेलने कोरड्या पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा कुठला अंश राहता कामा नये. वर्षभर आपण टिकण्यासाठी मेथांबा जेव्हा करतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, नाहीतर आपला मेथांबा लगेच खराब होतो. नंतर कैरीचा जो देठाकडचा जो भाग असतो ना तो कट करून घ्यायचा, तिथनं चीक बाहेर येतो, त्यामुळे तो भाग पहिल्यांदा इथे असा मोठासर जरासा कट करून घ्यायचा. या प्रकारे मी तिन्ही कैऱ्यांचा इथे देठाकडचा भाग काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे कैरीची सगळी सालं काढून घ्यायची आहे. साल काढल्यामुळे कैरी शिजायला फारसा वेळ लागत नाही, खूप लवकर शिजते. आता इथे तिन्ही कैरींची मी सालं पहिल्यांदा काढून घेते आहे. इथे कैरीचं साल काढून घेतलेले आहेत आणि या प्रकारे आता मी हे चिरून घेते आहे. या प्रकारे मधनं कट द्यायचा आहे आपल्याला आणि या प्रकारच्या फोडी करून घ्यायच्यात पहिल्यांदा मोठ्या मोठ्या. त्यानंतर साधारण अशा आकाराच्या मी इथे बारीक बारीक फोडी करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये जर जी कोय असते ना व्हाईट कलरची, ती काढून घ्यायची आपल्याला पूर्णपणे, कारण त्या ती कडवट अशी लागते, काही वेळा अशी चिकटलेली असते फोडीला. या प्रकारे हे बघा मी काढते. या प्रकारे जर फोडीला चिकटलेली असेल तर ती काढून घ्यायची. या प्रकारे आतली ही कोय इथे काढून घेतलेली आहे आणि आता ह्या कैरीच्या बारीक बारीक फोडी करून घेणार आहोत. आपल्याला कशा आवडतात त्याप्रमाणे तुम्ही फोडी करायच्या. तुम्हाला जर मोठ्या मोठ्या अगदी पातळसर फोडी करायच्या असतात तशा पण केल्या तरी सुद्धा चालू शकतं. या प्रकारे इथे चौकोनी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तीन काप दिलेले आहेत आणि या प्रकारे जर अशा मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे मी सगळ्या कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. एका बाउलमध्ये ह्या सगळ्या काढून घेते.
आपल्याला इथे कारण गुळाचं मेजरमेंट घ्यायचं आहे. जेवढ्या आपली कैरी आहे त्याच्या मी निम्मा इथे गूळ घालणार आहे, कारण आपण इथे आपण खोबरी कैरी घेतलेली आहे, म्हणजे तोतापुरी कैरी घेतलेली आहे, ती जराशी आंबटपणाला कमी असते. तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसारच इथे गूळ वापरायचा आहे. त्या अगोदर इथे मी एक गॅसवरती कढई गरम करत ठेवली आणि एक टेबलस्पून होईल एवढं तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा चमचा मी मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाणा इथे हलकासा परतून घेतलेला आहे. त्यानंतर था थोडासा तांबूसर झाल्यानंतर याच्यामध्ये कैरीच्या फोडी घालायच्या आणि कैरीच्या फोडी या तेलावरती छान अशा परतवून घ्यायच्यात आपल्याला. एक एखाद मिनिटभर ह्या छान अशा परतून घेतलेल्या आहेत, म्हणजे हा मेथीदाण्याचा जो वास आहे ना मस्त ह्या कैरीना लागतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे होईल एवढं कोमट पाणी घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये गरम किंवा कोमट पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. यामुळे काय होते, कैरी लवकर शिजते आणि खाली तळाला जी असते ना ती कढईला लागत नाही. वरती झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आपल्याला इथे. एक तीन चार मिनिटातच ही मी झाकण इथे काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पटकन ही कैरी मऊसूत अशी होते आणि ही तोतापुरी कैरी खूप लवकर शिजते, त्याच्यामुळे फार वेळ लागत नाही शिजायला. आता इथे कैरी आपली शिजून तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा हिंग घातलेला आहे. एक पाव चमचा होईल एवढीच इथं हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा चमचा इथे बेडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे. हे तिखट रंगाला असतं, तिखटाला थोडंसं कमी असतं, त्यामुळे इथे अर्धा चमचा मी रेग्युलर लाल तिखट घातलेलं आहे आपलं तिखटवालं. आणि आता हे सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत. इथे मी आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे आपल्याला. मी जेवढी कैरी घेतली होत घेतली होती त्याच्या अर्धाच इथं गूळ घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तोच बाऊल घेतलेला आहे. बाऊल भरून कैरी होती तर अर्धा बाऊल मी इथे गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं इथे प्रमाण तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसार इथं ठरवा. पुन्हा गूळ आणि कैरीचं हे मिश्रण सगळं एकत्र करायचं आहे. घट्ट दिसतंय की नाही, गूळ वितळल्यानंतर हे अगदी पातळ असं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ व्यवस्थित असा वितळलेला आहे आणि गुळाचा मस्त असा कलर आलेला आहे आणि आपण बेडगी मिरचीचं तिखट घातलं त्याच्यामुळे कलर खूप छान असा आलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर या चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला. सगळ्यात शेवटला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळसर होतं. पुन्हा आपल्याला एखाद मिनिट हे उकळून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण. हे बघा तुम्ही बघू शकता या प्रकारे याच्यावरती बुडबुडे येत आहेत आणि हे आता मिश्रण उकळतंय. एवढाच आपल्याला हे उकळायचं आहे, म्हणजे आपला एक तारी हा पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी असं या प्रकारे धरल्यानंतर एक रबरासारखं असं खाली इलॅस्टिकसारखं खाली पडतंय. या म्हण-, म्हणजे की हा आपला एक तारी इथे पाक तयार झालेला आहे. याच्यापेक्षा तुम्ही जर जास्त आता अजून जे शिजवलं तर घट्टसर असं हे होतं. आणि हे मिश्रण मुख्यतः आत्ता जरी केवढं पातळ असेल त्यापेक्षा थंड झाल्यानंतर अजून घट्टसर असं होत जातं.
आता आपला इथे एकतारी पाक तयार झालेला आहे.
आहे.
बघू शकता मस्त असं हे आटलेलं आहे आणि इतकंच घट्ट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, ह्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही आहे. आता इथे मस्त आपला मेथांबा तयार झालेला आहे. मी गॅस इथे बंद केलेला आहे. पूर्णपणे मेथांबा थंड झाल्यानंतरच एअरटाईट अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. भरपूर दिवस टिकतो. पाण्याचा वगैरे हात लावायचा नाही किंवा पा ओल्या चमच्याने काढायचा नाही, म्हणजे मेथांबा बरेच दिवस खराब होत नाही. हा मेथांबा परोठ्याबरोबर, पोळीबरोबर, वरण भाताबरोबर, थालीपीठाबरोबर खूप छान लागतो. रेसीपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.